श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. श्रीमहाराजांचे तत्वज्ञान. तत्वज्ञान या विषयांतील अनेक गहन प्रश्नांचा नुसत्या तर्कबुद्धीने विचार करण्यात जन्म घालविणे ही गोष्ट निराळी आणि जीविताला एखाद्या तत्वज्ञानाचे अधिष्ठान देऊन आपल्या प्रत्येक कृतीत त्या तत्वांची संगती राखणे ही गोष्ट निराळी होय. पहिल्या प्रकारची म्हणजे तत्वचिंतक माणसे पुष्कळ आढळतात, पण त्यांच्या जीवनात सामान्य माणसाच्या जीवनापेक्षा फारसे निराळे असे काही दिसून येत नाही. परंतु दुसऱ्या प्रकारची माणसे क्वचित दृष्टीस पडतात. अशा पुरुषांना संत असे म्हणतात. एखादे तत्वज्ञान प्रत्यक्ष जीवनामध्ये पूर्णपणे उतरणे ही काही साधीसुधी गोष्ट नव्हे. म्हणून संतांचा प्रभाव पडल्याशिवाय राहत नाही. श्री महाराज हे संत होते. त्यांच्या जीवितामध्ये एक पूर्ण तत्वज्ञान गुंफलेले होते. त्यांची प्रत्येक कृती व उक्ती एका विशिष्ट तत्वज्ञानाच्या पायावर योजनापूर्ण आखलेली दिसून येईल. श्री महाराज हे अद्वैतवादी होते. त्यांचे सांगणे असे की जीविताचे कोडे उकलण्याची शक्ती फक्त माणसाच्या ठिकाणी आहे. म्हणून मनुष्य प्राणी हा सर्व प्राण्यांमध्ये श्रेष्ठ आहे. जोपर्यंत हे कोडे उकलत नाही तोपर्यंत जीवितकार्य खरे संपले नाही. अज्ञानापासून उत्पन्न होणाऱ्या भ्रमामुळे माणूस या कार्याकडे लक्ष देत नाही. म्हणून त्याचे सर्व जीवन संपुष्टात आले तरी जीवनाचे प्रश्नचिन्ह कायम राहते. जीवनतत्व हे सूक्ष्म आहे. त्याची उत्पत्ती परमात्म स्वरूपापासून आहे. म्हणून परमात्म स्वरूपाचे ज्ञान झाले की जीविताचे कोडे सुटते आणि ते कोडे सुटले की जीवन पूर्ण संपन्न व आनंदमय बनते.
अर्थात परमात्म स्वरूपाचे ज्ञान करून घेणे हे प्रत्येक माणसाचे या जगातले पहिले कर्तव्य होय. परमात्मा सर्वव्यापी आहे, म्हणून तो प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आहे. त्यामुळे आपण आपल्या हृदयातला परमात्मा ओळखला म्हणजे सर्वव्यापी परमात्मा आपोआप समजतो. मनुष्याच्या हृदयात परमात्म स्वरूप साक्षीत्वाने स्फुरत आहे. म्हणून खरा मी कोणता हे ओळखणे याचे नाव ज्ञान होय. खरा मी मूळ परमात्म स्वरूप असून देखील त्याच्यावर खोट्या मीचे आवरण पडल्यामुळे मनुष्याची चूक झाली. या चुकीचा परिणाम म्हणजे आपण देह नसूनही देहालाच मीपणाने मानू लागलो. देह खरा वाटला म्हणून सर्व दृश्य खरे वाटू लागले. दृश्य खरे वाटू लागले त्यामुळे त्याला फार महत्त्व आले आणि शेवटी दृश्यामध्येच सर्व सुख आहे ही आपली भावना झाली. पण दृश्य हे स्वभावतःच अशाश्वत व अपूर्ण असल्याने त्याच्यापासून पूर्ण सुख कोणालाच मिळणे शक्य नाही. म्हणून प्रपंच हा दुःखमय आहे. या सर्व दुःख परंपरेचे मूळ आरंभीचा खोटा मी आहे. यालाच अहंकार, अभिमान, स्वार्थ, देहबुद्धी, वासना, आसक्ती वगैरे नावे आहेत. एक अहंकार नाहीसा केला की सर्व दुःखे नाहीशी होतील. अहंकार नाहीसा करण्यास भगवंताचे अनुसंधान हाच एक मार्ग आहे. त्याच्या नामाने त्याचे अनुसंधान टिकणे सोपे जाते. म्हणून भगवंताचे नाम घेणे हा अहंकाराचा नाश करण्याचा सर्वांना सुलभ असा उपाय आहे. प्रपंच हा सर्वस्वी सत्य नाही, तसा तो असत्यही नाही, पण प्रपंच टाकणे कोणालाही शक्य नाही. सामान्य माणसाने प्रपंच टाकला तर त्यात त्याचे अकल्याणच आहे. उलट संसार अशा रीतीने करण्यास शिकावा की आपण स्वतः ब्रह्मरूप बनण्याचे तो साधन बनेल. प्रपंच करीत असताना भगवंताचे नाम किंवा चिंतन किंवा अनुसंधान जितके सूक्ष्म बनत जाईल तितका स्वतःचा विसर पडत जाऊन भगवंत जवळ येत राहील. नामाची ही युक्ती साधण्यास कामक्रोधादी विकारांचे निर्मूलन नव्हे पण त्यांचे स्वामित्व मात्र अवश्य आहे. आपले कर्तव्य करण्यास कधी चुकू नये, पण त्याचे फळ प्रारब्धाधीन असल्याने जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे.
किंबहुना भगवंताच्या सत्तेने सर्व सूत्रे हलतात म्हणून प्रारब्ध देखील त्याच्या नजरेखाली काम करते. यासाठी जे जे घडते ते ते भगवंताच्या इच्छेनेच घडते ही खूण गाठ बांधून असेल त्या परिस्थितीमध्ये माणसाने समाधान मानावे. त्यायोगे परिस्थितीशी विरोध नाहीसा होऊन शांती मिळते. सदाचरण कधी सोडू नये. नीतीच्या मर्यादा कधी ओलांडू नयेत. निराश कधी बनू नये. देहाला उगीच कष्टवू नये. पण काही झाले तरी भगवंताचे नाम मात्र सोडू नये. या सर्व गोष्टी साधण्यास सोपा उपाय म्हणजे सत्संगती होय. संतांची संगत योग्य प्रकाराने केल्यास भगवंताची प्राप्ती खास घडते. परंतु संत ओळखू येण्यास व त्याची भेट घडण्यास भगवंताचे नामच घेत राहणे आवश्यक आहे. जानकी जीवनस्मरण जय जय राम.